जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Rk creation सत्याहत्तरवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. फायनली आजचा व्हिडिओ मुझे कर देगा दिवाना सॉन्गवरती बनवला आहे. व्हिडिओ अलाइट मोशन ॲप्लिकेशनमधून बनवला आहे, तरी व्हिडिओला सर्वांनी लाईक नक्की करा. आणि तुम्ही जर आपल्या Rk creation सत्याहत्तर यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या Rk creation सत्याहत्तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मित्रांनो आपण मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत असतो. तर आज जे काय मटेरियल वापरतो शेक इफेक्ट बिटमॅप प्रीसेट लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
D J Adit Pawar. D J Suraj Rathod.
Once more! Once more! Once more!
D J Adit Pawar. D J Suraj Rathod.
तर मित्रांनो, एडिटिंग चालू ओपन करून घ्या. न्यू वरती गेल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस मिळेल. त्यानंतर प्लसच्या साईडला एक प्रोजेक्ट ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं. नंतर आपले बिटमार्कवर शेक इफेक्ट प्रीसेट आपण इम्पोर्ट करून घ्यायचे. त्यानंतर आपला बिटमार्क प्रीसेट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. त्यानंतर इम्पोर्ट केल्यानंतर मित्रांनो मीडियामध्ये जायचं. सॉरी मित्रांनो, टेक्स्टवरती क्लिक झालं आहे, मी हे टेक्स्ट डिलीट करून घेतो मित्रांनो एकदा. तर मित्रांनो प्लसवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्यानंतर थोडे स्क्रॉल करायचं. स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला एक ओव्हरले व्हिडिओ भेटेल, तो ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. त्यानंतर आपल्या समोर घ्यायच्या ऑप्शनवरती क्लिक करून मित्रांनो तर समोर घ्यायचा थोडा व्हिडिओ नेक्स्ट बीटपर्यंत येते येऊ. त्यानंतर खाली तुम्हाला एक कटचं ऑप्शन भेटेल, तीनपैकी एक तीन नंबरचं घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा. एक्स्ट्रा पार्ट कट केल्यानंतर खाली मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये जाऊन तुम्हाला एक साईज वाढवायचा ऑप्शन मिळेल, त्याच्यावरून थोडी साईज वाढवून घ्यायची याची आणि बरोबर आपल्या स्क्रीननुसार करून घ्यायचं मित्रांनो. त्यानंतर प्लसवरती क्लिक करायचं मित्रांनो. प्लसवरती क्लिक केल्यानंतर मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये गेल्यानंतर आपले मॉडेलचे फोटो घ्यायचे मित्रांनो. तर तुम्ही हे फोटो आपल्या याच्यावरून डाउनलोड करून घ्यायचे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे दिलेले आहे. तर पहिला फोटो ॲड झाल्याच्यानंतर मित्रांनो थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया. त्यानंतर मित्रांनो परत मीडियावरती क्लिक करायचा, नेक्स्ट फोटो घ्यायचा, आपल्या बीटपर्यंत वाढून घ्यायचा आणि एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा याचा आणि थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया.
त्यानंतर मित्रांनो समोरचा एक फोटो घ्यायचा, नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचा आणि याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा मित्रांनो फोटो. तर बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचे. त्यानंतर हा फोटो नेक्स्ट बीटपर्यंत वाढून घ्यायचा, याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा मित्रांनो. एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आणि थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया. तर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे आपले सर्व फोटो ॲड करून घ्या. मी थोडं व्हिडिओ स्किप करून घेतो मित्रांनो. बघून घ्या मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचे सर्व. ते या फोटोवरती क्लिक करून थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घ्या. साधे पद्धत सिम्पली अशा प्रकारे तुमचे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे मित्रांनो. ॲड झाल्यानंतर अशा प्रकारे तुम्ही व्हिडिओच्या एंडिंग यायचा, त्यानंतर व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आणि बॅक यायचा प्रोजेक्टच्या. आपल्या शेक इफेक्ट प्रीसेट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. आणि ओपन केल्यानंतर फर्स्ट फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो. इफेक्टमध्ये जायचं. इफेक्टमध्ये गेल्यानंतर खाली तुम्हाला साईडला एक थ्री डॉट मिळतील, तिच्यावरती क्लिक करायचं मित्रांनो. तिच्यावरती क्लिक केल्यानंतर वर कॉपी कॉपी ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून घ्या मित्रांनो. त्यानंतर आपला बिटमार्क प्रीसेट ओपन करून घ्यायचे मित्रांनो. नेक्स्ट आपल्या फोटोपर्यंत यायचे मित्रांनो. नंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट फोटोवरती जायचं मित्रांनो. नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जायचं मित्रांनो. इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर मित्रांनो आपल्या तिसऱ्या फोटोवरती जायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून घ्यायचे. तर सिम्पली मित्रांनो या अशा प्रकारे तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं मित्रांनो. आपल्या इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर समोरच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती जायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट. त्यानंतर समोरच्या फोटोवर या मित्रांनो, त्यालासुद्धा हा इफेक्ट पेस्ट करायचा. तर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करून मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट करा.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्या तुम्ही. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती क्लिक करायचं, थ्री डॉटवर क्लिक करून इफेक्ट जायचं. तर मित्रांनो नेक्स्ट फोटोवरती यायचा. नेक्स्ट फोटोवरती आल्यानंतर मित्रांनो त्याला सुद्धा हा इफेक्ट पेस्ट करा. आता तुम्हाला पुढे दोन बीट दिसत आहे, तर या बीट सोडायच्या मित्रांनो. तर या बीटच्या नंतर पुढे जायचं आपल्याला वीस पॉईंट अकरापर्यंत यायचं. त्यानंतर पहिल्या फोटोवरती यायचं मित्रांनो. पहिल्या फोटोवरती आल्यानंतर त्याला सुद्धा हा इफेक्ट पेस्ट करायचा मित्रांनो. थ्री डॉटवर क्लिक करायचं, इफेक्टमध्ये जाऊन आणि पेस्ट करायचं इफेक्ट. तर मित्रांनो थोडी इफेक्ट लॅग मारतील, त्याच्यावर मोबाईल हँग मारू शकतो मित्रांनो थोडा. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती जायचं, इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करायचं मित्रांनो आणि हा इफेक्टला या फोटोला सुद्धा ॲड करून घ्यायचा. बघा मित्रांनो थोडा लॅग मारतो मोबाईल. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती यायचं मित्रांनो, तिसऱ्या इफेक्टमध्ये जायचं, थ्री डॉटवर क्लिक करायचा आणि हा इफेक्ट पेस्ट करायचा. तर मित्रांनो सिम्पल तुम्ही हा इफेक्ट आता इथून पुढे जेवढे फोटो राहिली त्या फोटोला तुम्ही हा इफेक्ट लावून घ्यायचा मित्रांनो. बघूया मित्रांनो, अशा प्रकारे वीस पॉईंट वीस पॉईंटच्या पुढेच मित्रांनो तुम्हाला हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा. राहिलेला सर्व फोटोला मित्रांनो हा इफेक्ट ॲड करा. मी थोडं व्हिडिओ स्किप करून घेतो. त्यानंतर तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला असाल, त्यानंतर या प्रोजेक्टच्या बॅक यायचं मित्रांनो. बॅक आल्यानंतर आपला शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचा मित्रांनो परत एकदा. आणि ओपन झाल्याच्या नंतर आपल्या हे दोन दोन नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉटवर क्लिक करून हे इफेक्ट कॉपी करून घ्यायची मित्रांनो. तर मित्रांनो हा इफेक्ट कॉपी करून घ्या. त्यानंतर बॅक या. त्याच्यानंतर मित्रांनो आपला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा मित्रांनो. त्यानंतर ओपन झाल्यानंतर थोडं समोर जायचं मित्रांनो. मित्रांनो सिम्पल तुम्ही हा पुढे घ्या. तर मित्रांनो सतरा पॉईंट चार इथपर्यंत आल्यानंतर वर स्क्रॉल करायचा मित्रांनो थोडा. त्यानंतर आपल्या फोटो बघायचे फोटो तर त्या पहिल्या फोटोवरती हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा मित्रांनो. बघा मित्रांनो अशा प्रकारे काही इफेक्ट दिसायला. त्यानंतर नेक्स्ट फोटोवरती सुद्धा हा इफेक्ट पेस्ट करायचा.
बाय.
त्यानंतर तिसऱ्या फोटोला सुद्धा हा इफेक्ट लावून घ्या मित्रांनो. सिम्पली मित्रांनो आता इथून पुढे जेवढे काही फोटो राहिले आपले जेवढे या बीटमधले फोटो राहिले त्या बीटला हाय हाय इफेक्ट लावून द्यायचे सर्व राहिलेल्या फोटोला. तर बघून घ्या मित्रांनो अशा प्रकारे हा इफेक्ट लावून घ्या जेवढे फोटो राहिले त्या फोटोला.
त्यानंतर नेक्स्ट बीटवरती यायचं मित्रांनो आणि या फोटोलासुद्धा हा इफेक्ट लावून द्यायचा. त्यानंतर मित्रांनो थोडा लॅग मारतोय मोबाईल, अरे मित्र हॅग मारत असाल तुम्ही. त्यानंतर या फोटोच्या बॅक यायचं मित्रांनो. नंतर नेक्स्ट फोटोला सुद्धा हा इफेक्ट लावून घ्यायचा मित्रांनो. सिम्पल तुम्हाला जे पुढे दोन बीट दिलेलं आहे त्या बीटपर्यंत हा इफेक्ट लावून घ्यायचा. तर मित्रांनो आपण एवढ्या फोटोला हा इफेक्ट लावला की आपले सर्व इफेक्ट ॲड झाले, ॲड होऊन जातील मित्रांनो सर्व इफेक्ट. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं मित्रांनो. सिम्पल मित्रांनो तुम्ही व्हिडिओच्या स्टार्टिंगला या. त्यानंतर आपल्या प्लसवरती क्लिक करायचा आणि शेपमध्ये जाऊन एक शेप घ्यायचा. त्यानंतर थ्री डॉटवर क्लिक करायचा मित्रांनो, जे डिलीटच्या ऑप्शनच्या साईडला आहे त्या. नंतर शेअर टू आपल्या चार नंबर ऑप्शनवरती क्लिक करून आपण याला ॲड करून घ्यायचा. त्यानंतर याचा कलर कलर काढून टाकायचा मित्रांनो. त्यानंतर बॉर्डरमध्ये जाऊन याचा स्ट्रोक एनेबल करायचा आणि बॉर्डरचा कलर व्हाईट ठेवायचा. व्हाईट ठेवल्यानंतर इथे थोडं बॉर्डर वाढून घ्यायची मित्रांनो. सिम्पल मित्रांनो तुम्ही एवढी बॉर्डर वाढून घ्यायची. तर मित्रांनो बॉर्डर व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत वाढून घ्यायची. एंडिंगपर्यंत वाढल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला आहे मित्रांनो. व्हिडिओच्या स्टार्टिंगला आल्यानंतर तुम्हाला सेटिंगच्या साईडला व्हिडिओ एक्सपोर्टिंगचा ऑप्शन भेटेल मित्रांनो. सिम्पली त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. खाली एक्सपोर्ट बटन मिळेल त्यावरती सुद्धा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. तर मित्रांनो तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. त्यानंतर सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करून तुमचा व्हिडिओ सेव्ह करून घ्या. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.